म्हणूनच झाला महाराष्ट्रात दिग्गज नेत्यांचा पराभव. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, माजी कॅबिनेट मंत्री आणि अमरावती जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर, धीरज देशमुख, राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे, माजी मंत्री बच्चू कडू यांचा पराभव का झाला बघूया पुढील काही मिनिटांमध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारच्या विशेष बातमीपत्रामध्ये. नुकतंच विधानसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या. निवडणुकीचा निकाल सुद्धा हाती आला. निकाल हाती आला आणि महाविकास आघाडीला चांगला धक्का बसला, मोठ्या प्रमाणात धक्का बसला. त्याचं कारण देखील तसंच होतं, कारण निवडणुकीच्या काही महिन्यांआधी मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे यांची एक लाट महाराष्ट्रात होती, तर शिवसेना UBT आणि शरद पवार यांचा पक्ष फुटल्याने दोन्ही पक्षाला सहानुभूती मिळेल आणि मोठ्या प्रमाणात या दोन्ही पक्षाच्या जागा येतील असं चित्र संपूर्ण महाराष्ट्रात होतं. मात्र निवडणूक झाली आणि निकाल समोर आला. संपूर्ण महाराष्ट्र भाजप आणि महायुतीची एक हाती सत्ता आली होती, तर दुसरीकडे महायुती महाविकास आघाडीचे बडे नेते, दिग्गज नेते पराभूत झाले होते. सोबतच अनेकदा प्रतिनिधित्व केलेले आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा देखील बालेकिल्ला भाजपाने जिंकला, तर यामध्ये महायुतीने जिंकला. यामध्ये माजी मंत्री यशोमती ठाकूर यांचा सुद्धा पराभव झाला, धीरज देशमुख यांचा सुद्धा पराभव झाला, तर अमित ठाकरे यांचा देखील पराभव झाला, तर माजी मंत्री बच्चू कडू देखील पराभूत झाले. याचं कारण सर्व विरोधी पक्षांनी म्हटलं की EVMचा महाघोटाळा आहे. आता या आरोपात तथ्य आहे की नाही ते न्यायालय बघेलच, मात्र लोकसभेचा निकाल पाहता असं होईल असं वाटत नाही, कारण महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जो निकाल भाजपाला आला होता तो भाजपाच्या संपूर्णरित्या विरोधात गेलेला निकाल होता. मात्र आता असं काय घडलं की महाराष्ट्र धर्म, उद्धव ठाकरे यांची सहानुभूती, शरद पवारांची लाट सगळं काही संपलं आणि मात्र भाकरीच उलटी फिरली आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाला इतक्या मोठ्या जागा मिळाल्या आणि संपूर्ण महायुतीला यश त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रावरती आलं. त्याचं कारण ठरलं की मागील काही महिन्यांमध्ये महायुती सरकारने आणलेल्या काही लोकप्रिय योजना, त्यातीलच एक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अतिशय लोकप्रिय ठरली. भाजपा लोकसभेच्या निकालानंतर भाजपाने प्रत्येक मतदारसंघात एक मायक्रो मॅनेजमेंट केलं, सूक्ष्म नियोजन केलं आणि प्रत्येक मतदारसंघात जातीय समीकरण लक्षात घेत त्या मतदारसंघात योग्य उमेदवाराला योग्य उमेदवारी दिली आणि भाजपाची मातृसंस्था असलेली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भाजपाला योग्य आणि उत्तम अशी साथ त्या ठिकाणी मिळाली आणि म्हणूनच महायुतीला अर्थात भाजपाला महाराष्ट्रावर विजय प्राप्त करता आला. मात्र महाविकास आघाडीने देखील मोठ्या प्रमाणात योजनांचा पाऊस पाडला होता. महायुतीच्या लाडक्या बहीण योजनेला कॉर्नर करण्यासाठी महालक्ष्मी योजना आणणार असल्याचे राहुल गांधी यांनी सांगितले होतं. मात्र या सर्व योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यात महाविकास आघाडीला अपयश आलं आणि त्या ठिकाणी भाजप आणि महायुती त्या ठिकाणी त्यांच्या योजना पोहोचल्या आणि त्याच्यात ते यशस्वी ठरले. त्यापेक्षा महाविकास आघाडी हे सरकार स्थापन झाल्यानंतर 3000 रुपये महालक्ष्मी योजनेचे देणार होते, त्यापेक्षा हातात 1500 रुपये लाडक्या बहिणीचे योजनेच्या माध्यमातून जे येतात त्या 1500 रुपयांनी मतदारांनी जास्त पसंती दिली आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये महायुतीला जास्त जागा जिंकता आल्या, अर्थात भाजपाला महाराष्ट्रावरती ध्वज फडकवता आला. तुम्हाला आजची माहिती ही कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आतापर्यंत आपलं डिजिटल माध्यम सहारा समाचार हे सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला.
शुभप्रसंगी दागिने खरेदी करण्याची इच्छा आहे? मग वाट कसली बघताय? आताच भेट द्या पथ्रोट येथील गुबे ज्वेलर्सला. सर्व प्रकारचे सोन्याचे व चांदीचे दागिने इथे उपलब्ध आहे. मेन रोड, पथ्रोट, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. गुबे ज्वेलर्स म्हणजे नातं विश्वासांचं. सर्व ग्राहकांची एकच पसंती म्हणजे गुबे ज्वेलर्स. तेव्हा नक्की भेट द्या गुबे ज्वेलर्सला आणि सोने व चांदीचे उत्तम डिझाईनचे दागिने आता खरेदी करा.